संध्याळी सात वाजता आमच्या उपनेत्या सुष्माताई अंधारे यांची गीतेसाहेबांच्या प्रचाराच्या निमित्ताने जाहीर सभा महाड या नगरामध्ये होती सभा संपली त्यानंतर एका लग्नाला आमचे सहकारी प्रमुख यांच्या मुलीचं लग्न होतं लग्नाला भेट देऊन मी हायवेनी येत होतो अचानकपणे वीरच्या पुढे आलो जवळजवळ मला असं वाटतं टेम्पालाच्या आसपास मी आलो समोरून बाटलीचा हल्ला ड्रायव्हरच्या काचेवर झाला आणि ह्या साईडने एक वीस पंचवीस जण त्यामध्ये स्वतः आमदारांचे पुत्र भरश्वर बाबांचे पुत्र पुत्र विकास भोगावले, ते स्वतः माझ्या गाडीवर मला जीवे मारण्यासाठी स्वतः तिथं आले परंतु माझ्या चालकाने त्या ह्याचा भान राखून जो काय हल्ला झाला त्यातूनसुद्धा गाडी स्पीडला बाहेर काढली परंतु जवळजवळ पंचवीस तीस लोक एका गाडीवर मला जीवे मारण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला माझी गाडी पूर्णपणे फोडली गाडी फोडली मी माणगाव या ठिकाणी आलो कारण की मी आणि माझे दुसरे सहकारी सोनावणे हे माझ्याबरोबर होते आणि माझे चालक मी तिथे काय थांबलो नाही तर माणगावात आल्यानंतर माणगाव स्टेशनचे पी आय स्वतः तिथं आले त्यांना खब बातमी लागतात आणि ते आज पोलीस स्टेशनला घेऊन आले मी ह्याच्या माध्यमातून एकच सांगेन अशा काळोखात्ना आमदार आणि त्यांचे पुत्र हल्ले करत असतील तर त्यांनी मला वाटतं बांगड्या भराव्या कारण की असे हल्ले करून आम्ही काय कुठे संघटनेचं काम करण्यास थांबणार नाही मी या दक्षिण जायगडचा जिल्हाप्रमुख म्हणून माझे काय विचार प्रकटपणे मी घडलेल्या घटनेवर बोलत असतो आणि त्याचा राग धरून आजी महाडमध्ये मी भाषण केलं चार दिवसापूर्वी पण मी भाषण केलं ते मनामध्ये राग धरून असे जर हल्ले भ्याड हल्ले तुम्ही करत असाल तर आपण आमदार आणि त्यांचे पुत्र आणि बांगड्या भरूनच घरात बसावं कारण की हे हल्ले करतो कोण क्राईम डोक्यामध्ये कायमस्वरूपी एक विचार ह्याला मारू त्याला मारू कारण की त्यांनी पूर्वी कधी म्हणता दोन आमदारांनी हत्या केल्या होते त्याच्यामुळे त्यांना हे सत्तेत असल्यामुळे थोडासा मात चढला आहे परंतु असे हल्ले जरी शंभर केले तरी का आम्ही काय घाबरणार नाही आम्ही आमचं काम कायमस्वरूपी करत राहणार आहे संघटनेसाठी कायमस्वरूपी काम करणार आणि वस्तुस्थिती आहे ती कायमस्वरूपी मांडणार आज त्यांना वाटत असेल की आम्ही हल्ला केला म्हणजे अनिल नवणे घाबरला अनिल नवणे कधीच घाबरणार नाही कारण की बाळासाहेबांचे विचार उद्धवसाहेबांचे विचार घेऊन आम्ही बाहेर फिरतो आहे आणि त्यांना समोर पराजय दिसतोय आणि त्या पराजयाच्या नैऱ्यासूतूनच खऱ्या अर्थाने माझ्यावर हल्ला केला हल्ल्यातून बालबाल बचावलं माझ्या चालकाने गाडी त्यातून बाहेर काढल्या म्हणून मी बचावलो नाहीतर ना त्यांचा मला जिवे मारण्याचाच विचार होता आणि असे हल्ले करून त्यांना काय वाटत असेल की अनिल नवगणेला हे केलं अनिल नवगणे थांबेल अनिल नवगे घाबरेल पण अनेक अशा सभा महाड नाही तुमच्या नाही तुमच्या घरासमोर येऊन सभा घेईन मी कुठेही घाबरणार नाही आणि कधीही ना तुम्ही गाड्या फोडा काय जिवे मारा पण शेवटी शासन आहे शासन हे सोडणार नाही आम्ही आमची फिर्याद विकास भोगवले आणि त्यांचे जवळजवळ पंचवीस ते तीस लोकांच्या विरोधात आज फिर्याद देतो आहे कारण की मी स्वतः त्या काचेतून विकास भोगवलेनं बघितलं आणि त्यांचे जे काही सहकारी होते ते गाडीवर फॉर्च्युनर गाडी त्यांची जी आहे ती फॉर्च्युनर गाडी घेऊन ते तिथं आडवी लावून गाडी बसले होते तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी